नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. कराड शहरात लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा. कराडमधील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी महायुती शासनाकडून तब्बल शहाण्णव कोटी पन्नास लाखांचा निधी मंजूर झाला आहे. भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नांमुळे मंजूर झालेल्या या निधीमुळे क्रीडाप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निधीबद्दल कराड शहरातील दत्त चौकात क्रीडाप्रेमी नागरिक व भाजपच्या कार्यकर्त्यांनी लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष एकनाथ बागडी, ऑलिम्पिक स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष दिलीप चिंचकर, मलकापूरचे माजी बांधकाम सभापती राजेंद्र यादव, उमेश शिंदे, माजी विरोधी पक्षनेते महादेव पवार, नितीन वास्के, विनायक घेवदे, रमेश मोहिते, समाधान चव्हाण, किरण मुळे, अभिषेक भोसले, प्रमोद शिंदे, लुकमान नदाफ यांच्यासह कार्यकर्ते व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मनापासनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब, आमचे नेते आणि ज्यांच्यामुळे आज हा मोठा निधी कराड शहराला उपलब्ध झालेला आहे, ते आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की कराड शहराच्या स्टेडियमसाठी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आज प्रत्यक्ष उपलब्ध झालेला आहे. कराड शहरामध्ये खूप दिवसापासून सुसज्ज स्टेडियम व्हावं अशा प्रकारची अपेक्षा लोकांची होती. कराडच्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्त आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला शब्द दिला होता की आपण सुसज्ज स्टेडियमसाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊ. तो निधी आज देवेंद्रजींच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. मी परत एकदा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो.
साठी आणि क्रीडाप्रेमीसाठी आनंदाचा क्षण आहे. आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून या कराड शहरातील स्टेडियमसाठी शहाण्णव कोटी हे निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महायुतीचे सर्व आमचे वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व महायुतीच्या वतीनं आज या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या कराड शहरातील सर्व नागरिकांचं सुद्धा च्या वतीनं सुद्धा मी या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
अतुल बाबा यांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुतीच्या माध्यमातून कराडच्या क्रीडाप्रेमीची बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची असलेली मागणी आज अतुल बाबांनी आणि महायुतीच्या माध्यमातून मंजूर झाली. त्यामुळे आम्हाला आज इतका आनंद झाला की दिवाळीच्या आधी नोव्हेंबरमध्ये दिवाळी आजच झाली असं आम्हाला वाटतंय. सर्वांना मी माहिती.